रात्रीच्या वेळी तुम्ही एखाद्या घरावर दरोडा किंवा चोरी अशा बातम्या ऐकल्या असतील, पण एखाद्या घराला विजेचा करंट देऊन अख्ख्या कुटुंबाला संपवायचा केलेला प्रयत्न हे पहिल्यांदाच ऐकला असेल. हा प्रकार घडलाय सांगलीतील वांगी गावात. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील वांगी हे तसं एकदम सदन गाव. ताकारी व टेंभू या योजनांमुळे सगळीकडे असलेली हिरवीगार शेती आणि याच वांगी गावातील गजानन वडार आणि सूरज निकम हे वर्गमित्र. सूरज निकम हे थोर स्वातंत्र्यशाहीर शंकरराव निकम यांचे नातू. दोघांचेही लहानपणापासूनच घरात येणे जाणे असायचे. गजाननचा सावत्र भाऊ शशिकांत वडारही तिथेच राहायला असायचा. वडील शामराव यांची 22 एकर शेतजमीन ती गजाननच पाहत होता. गेल्या वर्षी शामराव यांचे निधन झाले आणि शशिकांतने वारस नोंदीसाठी मंडल अधिकाऱ्यांकडे कागदपत्रे सादर केली. याचा निकाल शशिकांतच्या बाजूने लागून ती शेतजमीन शशिकांतच्या नावाने नोंद झाली. या कामात त्याला आपला मित्र सूरज निकम यानेच मदत केली आणि त्यामुळेच ती जमीन शशिकांतला मिळाली असा गजाननला संशय आला आणि येथेच जन्म झाला सूड भावनेचा. कुठल्याही परिस्थितीत बदला घेण्याचा इरादा गजाननने केला. वारस नोंदीचा निकाल लागलेल्या दिवशी गजाननला झोप लागली नाही. मित्राचा काटा कसा काढायचा याचा विचार गजानन करू लागला. नुसता मित्रच नव्हे तर त्याचे अख्खे कुटुंबच संपवले पाहिजे असा विचारही त्याच्या मनात येत होता. गजानन बदला घेण्यासाठी अगदी बेचैन झाला होता. संधीची वाट तो शोधत होता. मिळालेल्या माहितीनुसार त्याची नजर सूरजच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या ट्रान्सफॉर्मरवर गेली आणि तो तातडीने कामाला लागला. यासाठी त्याने 3 ऑक्टोबरची रात्र निवडली. त्यासाठी लागणारे केबल, दोरी असे साहित्य एकत्र केले. सूरज निकम यांचे कुटुंब झोपी जाण्याची तो वाट पाहू लागला. रात्री सूरज निकम, वडील अशोक निकम व आई आणि भाऊ हे झोपी गेले. त्यानंतर त्याने जवळच असणाऱ्या हाय प्रेशर ट्रान्सफॉर्मरला 2 ठिकाणी केबल जोडली. ती केबल त्याने सूरज निकम यांच्या घरापर्यंत नेली. त्यानंतर समोरील व मागील दरवाजाच्या लोखंडी कडी कोयंड्याला त्याने ट्रान्सफॉर्मरमधून आणलेली केबल जोडली. हा सगळा कट गजाननने शांत डोक्याने प्लान करून रचला होता. पुरावा नष्ट करण्याचीही त्याने तयारी केली होती. ट्रान्सफॉर्मर सुरू करता शॉक लागून सूरज निकम यांचे संपूर्ण कुटुंब संपेल आणि यामध्ये कोणताही संशय येऊ नये म्हणून गजाननने पुरावा नष्ट करायचा प्लॅन देखील केला होता. त्याने ट्रान्सफॉर्मरला 1000 फूट केबल जोडली होती. काही अंतरावर केबलला नायलॉनची दोरी ओढून केबल काढून घ्यायची आणि ती नष्ट करून पुरावा नष्ट करायचा असा त्याने ठरवलेलं. पण झालं अगदी उलटं. ठरल्याप्रमाणे गजाननने ट्रान्सफॉर्मरला केबल जोडून त्याचे दुसरे टोक घराच्या दरवाजाच्या कोयंड्याला जोडले आणि ट्रान्सफॉर्मर सुरू केले. केबलमधून विजेचा प्रवाह सुरू झाला, पण ट्रान्सफॉर्मरमध्ये चुकीची जोडणी झाल्यामुळे स्फोट होऊन आग लागली.
आणि वीज पुरवठा खंडित झाला. बाहेर ट्रान्सफॉर्मरमध्ये स्फोट झाल्याचा आवाज ऐकून निकम कुटुंबीय जागे झाले. ते दरवाजाची कडी काढून बाहेर आले. त्यांना दरवाजावर लावलेली केबल आढळून आली. वीज पुरवठा बंद पडल्यामुळे निकम कुटुंबीय वाचले आणि एक मोठा अनर्थ टळला. प्रकार झाल्या झाल्या परिसरात मोठी खळबळ पसरली. पोलिसांनी त्यांचे इन्फॉर्मेशन नेटवर्क वापरल्यावर गजाननचं नाव समोर आलं. काही तांत्रिक माहिती देखील पोलिसांनी तपासल्या. त्याच्याकडून अशा प्रकारचे गुन्हे या अगोदर देखील झालेले आहेत हे कळताच पोलिसांनी त्याला उचललं. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली व राज्याला हादरविणाऱ्या या प्रकरणाचा अवघ्या 2 दिवसात छडा लागला. धन्यवाद.